नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHRIHARI.DRAGON.FRUIT.FARM मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपले शेतकरी बंधू आपले बाग बघण्यासाठी आलेले आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते आपले बाग ब- पाहिल्यानंतर.
नमस्कार, मी नेवाशाहून आलेलो सोपानदादा साहेब कर्डिले. खास करून यांची जी बाग आहे त्या बागेची थायगोल्डच्या या अ, रोपाची पाहणी करण्यासाठी अ, गंगापूर या ठिकाणी श्रीकांत भाऊ यांचा बाग पाहण्यासाठी या ठिकाणी खास त्यासाठी आलेलो आहे.
हे बघ.
आणि त्यांनी जे बागेचं नियोजन केलं आहे ते अतिशय छान प्रकारे केलेलं आहे. त्याचबरोबर इतरही व्हरायटी त्यांच्याकडे आहेत, अ, व्हिएतनाम व्हरायटी आहे, जम्बो रेड आहे, पण त्या प्रमाणात ही जी आहे या व्हरायटीची फळ प्रक्रिया, त्याला लागलेली फळधारणा यामध्ये अधिक प्रमाणात आहे. अ, एकूणच पाहता इतर व्हरायटीच्या तुलनेमध्ये ह्या व्हरायटीचे जास्त फायदे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडं येलो, येलो रेड, अरे येलोची पण आहे एक व्हरायटी, ती देखील आम्ही पाहिलेली आहे. पण तरीही त्या तुलनेत ही जी व्हरायटी आहे ही अधिक चांगल्या प्रकारे आम्हाला योग्य वाटलेली आहे.